नंदुरबार जिल्ह्यातील ग्रामपंचायत वाघाळेत दर शनिवारी भरणार आठवडे बाजार. सरपंच, सदस्य व ग्रामस्थांच्या हस्ते आठवडे बाजाराचा शुभारंभ. संसार उपयोगी सर्व वस्तू बाजारपेठेत दाखल. पहिल्याच बाजारात परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बहुल पेसा ग्रामपंचायत वाघाळे येथे नियमितपणे आठवडे बाजाराला सुरुवात करण्यात आली आहे. वाघाळेपासून मुख्य बाजारपेठ बऱ्याच अंतरावर असून शेतकऱ्यांना भाजीपाला, फळे, धान्य, पशु विक्रीसाठी ये जा करण्यात बराच वेळ व फिजूल खर्च वाया जात असे. अशा अनेक गोष्टींचा सर्वानुमते विचार विनिमय करून बाजार भरवावे अशी संकल्पना काही ग्रामस्थ सुशिक्षित विचारवंतांना आली. वाघाळे येथील माय भवानी माता ग्रामदेवतेचे पूजन करून आठवडे बाजाराची सुरुवात झाली असून या बाजारात सर्व व्यावसायिक व बाजारप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व व्यावसायिकांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार सन्मान करण्यात आले. पारंपरिक सांबळ हे वाद्य वाजवून जंगी स्वागत करून बाजाराची सुरुवात करण्यात आली. वाघाळे ग्रामपंचायत ही पेसामध्ये येत असून या ग्रामपंचायतीच्या हद्दीत व आजूबाजूचे गावपाडे आदिवासी बहुसंख्या परिसर आहे. आठवडे बाजार भरवण्याची संकल्पना काही वर्षांपासून येत होती. आपला गाव, आपला परिसर आर्थिकदृष्ट्या सुदृढ व सक्षम व्हावे म्हणून यंदा ग्रामस्थ व ग्रामपंचायतच्या सर्वानुमते एक विचाराने आठवडे बाजार सुरू करण्याचा ठरविला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने तसा ठराव करून प्रशासनाकडे पाठपुरावा करून आठवडी बाजार भरविण्याची परवानगी घेतली आहे. प्रत्येक आठवड्याच्या दर शनिवारी आठवडे बाजार वाघाळे गावात भरणार आहे. या आठवडे बाजाराचा शुभारंभ शनिवारी सरपंच सुषमा प्रवीण पवार यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी पंचायत समिती उपसभापती संतोष साबळे, पोलीस पाटील छोटू पवार, पंचायत समिती सदस्य देवमन चौरे, ग्रामपंचायत अधिकारी दिनेश चौरे, उपसरपंच प्रवीण पवार, गणेश चौरे, ग्रामपंचायत सदस्य रामू गांगुर्डे, धनाजी गायकवाड, गिरीश गावित, लक्ष्मण चौरे, भाग्यश्री गायकवाड, कैकई पवार, सखुबाई गायकवाड, अलका पवार, सुरेखा गायकवाड, कल्पना गांगुर्डे व व्यापारी, विक्रेते व खरेदीदार पुरुष, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता आठवड्याच्या प्रत्येक शनिवारी वाघाळे गावात आठवडे बाजार भरणार आहे. पहिल्याच आठवडे बाजाराच्या दिवशी अनेक विक्रेत्यांनी दुकाने लावली होती. यावेळी सरपंच सुषमा पवार यांनी सांगितले की आठवडे बाजारासाठी ग्रामपंचायतीमार्फत व्यापाऱ्यांना जागांसह विविध सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात येईल.
या बाजारात व्यापाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचे शुल्क वसूल करण्यात येणार नाही. तसेच बाजाराच्या दिवशी सर्व पाळीव पशुधन विक्रीसाठी जागा उपलब्ध करून दिले जाईल असे त्यांनी सांगितले. ग्रामपंचायत वाघाळे अंतर्गत सर्व व्यावसायिकांना व आजूबाजूच्या परिसरातील लोकांना जाहीर आवाहन करण्यात आले आहे की दर शनिवारी जास्तीत जास्त बाजाराचा लाभ घेण्यासाठी बाजारात यावे व बाजाराचा उलाढाल आवक वाढावी म्हणून ग्रामपंचायत वाघाळे नेहमी तत्परतेने पुढाकार घेईल असे आश्वासनही देण्यात आले.
ग्रामपंचायत वाघाळे, लोकनियुक्त सरपंच सुषमा प्रवीण पवार. आमच्या गावाचा बाजार भरण्याची संकल्पना आमच्या गावातल्या लोकांची होती आणि त्यांनी आम्हाला जी पहिली ग्रामसभा झाली त्याच्यातच त्यांनी हा संकल्प मांडला होता. म्हणून आम्ही त्या संकल्पनेवरती विचार केला की आपल्या गाव मोठं आहे आणि आपल्या गल्ल्याही, आपल्या आजूबाजूला पाडेही खूप मोठे आहेत, त्याच्यामुळं आपल्या गावात बाजार हा भरलाच पाहिजे. त्याच्यामुळं आम्ही प्रयत्न करून पाहिला आणि तो प्रयत्न आज सक्सेस झालेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला आज खूप आनंद होत आहे की आमच्या गावात आज बाजार खूप मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांनी सहकार्य केलेले आहे आणि आम्ही त्यांना ग्रामपंचायतीमार्फत आमच्या जीही अडचण लागेल किंवा काही अडचणी असतील त्यांच्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आता त्या सोडवलेल्याच आहेत. त्याच्यामुळं अजून जास्त संख्येने आमच्या वाघाळ्याला यावं, त्यांनी आम्हाला सहकार्य करावं व्यापाऱ्यांनी. आणि हा बाजार सुरू करण्याचा आमचा एकच उद्देश होता की गावातले बचत गट आहेत आमचे किंवा जे बेरोजगार मुलं आहेत, शिकलेले आहेत पण बेरोजगार आहेत किंवा आहेत महिला, भरपूर महिला आहेत ज्यांचे स्वतःचे वैयक्तिक दुकानं टाकलेले आहेत, बचत गट मार्फत दुकानं टाकलेले आहेत. आजूबाजूला जे बचत गट आहेत किंवा मुलं आहेत त्यांना काहीतरी याचा काहीतरी फायदा मिळावा आणि त्यांना ह्या बाजारातून काहीतरी नफा भेटावा किंवा काहीतरी कामधंद्याला ते लागावे, त्या उद्देशाने आम्ही हा बाजाराचे नियोजन केलेलं आहे आणि तो बाजार आज सक्सेस झालेला आहे. आणि गावकऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्याच्यामुळे हा बाजार आम्ही पुढे आणलेला आहे आणि बाजाराची सुरुवात केलेली आहे. उद्घाटन पण खूप मोठ्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे आणि असाच बाजार भरत राहो आणि पुढेही व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं अशी विनंती राहील मला. आणि गावकऱ्यांनी व्यापाऱ्यांना किंवा बाहेरचे दुकानदार येतील त्यांना सहकार्य करावं ही विनंती राहील. आपण पेसा अंतर्गत याच्यातून हा सुरुवात केलेली आहे, तरी विनामूल्य आपण हे बाजारात व्यापाऱ्यांना जागा तयार करून दिलेली आहे, तर त्यांनी अजून यावं. आणि आता हे 2-3 बाजार आम्ही विनामूल्य न पावती घेता आम्ही बाजार भरवतोय, त्याच्यामुळं अजून व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं.
एवढंच बोलून मी बाकी सर्व पाड्यांवरच्या लोकांनी यावं आपल्या बाजारात आणि या बाजाराचा लाभ घ्यावा व
नियमित दर
आपल्या वस्तू
आपल्या वाघाळ्या गावाची बाजाराची सुरुवात दर शनिवारी राहणार आहे आणि पाडोपाडी लोकांनी तांदूळ म्हण, धान्य वगैरे किंवा कोंबड्या असतील, बकऱ्या असतील, आपले वैयक्तिक डाळी साळी सगळ्या गोष्टी असतात, भाजीपाला असेल, सगळं गावकऱ्यांनी, आजूबाजूच्या पाड्यावाल्यांनी सगळ्यांनी यावं व खरेदीही करावी. नुसतं बाजार यात्रेसारखा नाही, तर बाजार हा खरेदीसाठी आहे आणि काहीतरी व्यापाऱ्यांना काहीतरी त्याचा फायदा मिळावा याचीच हीच संकल्पना आम्ही ठेवली होती. आणि
जीवनावश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी
या बाजारात आपल्या जीवनावश्यक ज्याही वस्तू आहेत, तेल, साखर, किराणा, सगळ्या वस्तू, साबणपासनं सगळ्या गोष्टी विक्रीसाठी आलेले आहेत. हॉटेल वगैरे सगळे आलेले आहेत. तरी सर्व जे नंदुरबारला जात असतील एवढं भाडं खर्चून जाण्यापेक्षा आपल्या गावातल्या गावात सगळ्या गोष्टी उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामुळं बाहेर गावी न जाता आपल्या गावातच बाजार करावा आणि सगळ्या गोष्टी अनावश्यक आहेत त्या सगळ्या गोष्टी, कपड्यांपासनं सगळ्या गोष्टी, चपलापासनं किंवा झिंगा बोंबील असतील तेही आपल्या बाजारात उपलब्ध आहेत. तरी सर्व गावकऱ्यांनी या बाजाराचा लाभ घ्यावा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.